आणि मग आता जे ओंकाराचे मास्टर कोर्स चाललाय त्याच्यामध्ये नेमका म्हणजे अगदी मोठा असा फरक कोणता जाणवला?
हां, हं.
की या मास्टर कोर्समधला हा फरक जो मी कधी वाटलाच नव्हता अशी गोष्ट माझ्या वाट्याला आली, असं नेमकं काय झालंय?
हां. सगळ्यात मोठा फरक म्हणजे मी माझा जो आळशीपणा आहे उठण्याचा मी कधीही साडे सात आठ पर्यंत उठत नव्हतो.
हां. हां.
मी साडे पाच पावणे सहा ला आत्ता उठतोय.
अरे! हां.
आता यानंतर मी साडे तीन ला पण उठेल असं मला वाटतंय, की आपण उठू शकतो, करू शकतो ह्या गोष्टी.
हां. <laughs> वाह, वाह! वाह, वाह!
तर तो एक माझा फायदा होईल असं मला वाटतंय.
मग आता आता साडे आठ वाजल्या वाजल्यापासून आता हां.
आणि त्यामुळे काय
आता साडे आठ वाजल्यापासून कुठपर्यंत आली आहे गाडी?
आणि मी ह्या कुठल्याही नाही, नाही. मी रोज साडे पाच ला उठतोय.
अच्छा साडे पाच ला गाडी सुरू झाली आहे. साडे पाच ला
मास्टर कोर्स सुरू आहे. मास्टर कोर्समध्ये जे अ, ओंकार अ, आणि त्याचं टायमिंग दिलेलं आहे ना, तेव्हापासून मी साडे पाच पावणे पाच अ, पावणे सहा ला मी आपोआप उठतो.
हां, हां.
मी कुठलाही अलार्म लावत नाही.
वाह!
म्हणजे हे मी न अलार्म लावता उठतो आणि न अलार्म लावता जे मला टाईम दिलेला आहे त्यावेळेला ते साधना होते माझी.
खूप छान. मस्त.
एक पाच मिनिटं समजा मागे-पुढे होत असेल येण्या-जाण्याच्या रस्त्यामध्ये थोडा उशीर झाला.
हां, हां.
पण ती होते. मी अलार्म लावत नाही. ऑटोमॅटिक माइंड जे आहे मला सांगतंय, की आता एवढे वाजलेत बस.
हां.
एवढे वाजलेत बस. तर ते होतं.
हां. छान.
म्हणजे जे जे न विचार करता हे जे न विचार करता, न प्रयत्न करता हे सगळं ऑटोमॅटिक घडून येतंय. आता ही कुठली ऊर्जा आणि कुठली शक्ती आणि कुठले आशीर्वाद आहे हे मला सांगता येणार नाही.
<chuckles>
पण ते होतंय. असं आहे. आता याच्यामध्ये दुसरा फायदा असा आहे, की दर वेळेला प्रत्येक मिनिटाला, सेकंदाला पॉझिटिव्ह विचार करायचा.
हां.
आधी जे विचार येतायत की हे काय होणार आहे, कसं होणार आहे, ते नाही.
हां.
ठीक आहे, आला विचार, विचार येणार. पण तो विचार कसा पॉझिटिव्ह करायचा हे त्यात पहिलं महत्वाचं त्यामध्ये उत्तर मिळतं आपल्याला, की हे असं नाही, हे असं होणार आहे.
हां.
संपलं.
बरोबर. राइट.
तर ते मग ते पॉझिटिव्हच होत जातं.